नगर अर्बन बँक रोडवरील जय आनंद महावीर मँगो हाऊसच्या यंदाच्या सीझनचा शुभारंभ प्रसिद्ध टॅक्स कन्सल्टंट रमेश बळगट यांच्या हस्ते झाला. यावेळी सहकार महर्षी सुवालालजी गुंदेचा, जैन ओसवाल पतसंस्थेचे चेअरमन संतोष गांधी, जय आनंद महावीर युवक मंडळाचे सेक्रेटरी आनंद मुथ्था, उद्योजक मोहनलाल गांधी कर्जतकर, संजय बोरा, सुनील खंडेलवाल, स्वाती गांधी, मँगो हाऊसचे संचालक नितीन मुनोत, दीपाली मुनोत आदी उपस्थित होते. मान्यवरांनी मुनोत यांच्या मँगो हाऊसमधील हापूस आंबा खात्रीशीर आणि आमरसाचा गोडवा वाढविणारा असल्याचं सांगितलं.
फळांचा राजा आंबा याचं आगमन अहमदनगर शहरामध्ये झालेलं आहे. देवगड हापूस आणि रत्नागिरी हापूस हा लोकांच्या आवडीचा आंबा आहे. आमचे मित्र नितीन उर्फ बाळू मुनोत हे दरवर्षी आंब्याचा स्टॉल, आंब्याचं दुकान थाटत असतात. त्यांच्याबरोबर आमच्या भाभीसुद्धा त्यांना पूर्ण मदत करत असतात. या दुकानामध्ये अतिशय दर्जेदार आणि माफक किमतीमध्ये आंबे मिळतात. हा सर्व ग्राहकांचा आजपर्यंत अनुभव आहे. वेगवेगळ्या प्रकारचे नेहमी सातत्याने वेगवेगळे प्रयोग करत असतात. चांगल्या प्रकारच्या आंब्यासाठी एकमेव विश्वसनीय दुकान जय आनंद महावीर मँगो हाऊस आहे. इथं सर्व ग्राहकांनी भेट द्यावी अशी सर्वांना विनंती.
जिथं म्हणजे फळांचा राजा रत्नागिरी, देवगड, पावस या ठिकाणून डायरेक्ट आंबा मागवतो. मी हा धंदा जवळजवळ 4-5 वर्षापासून करतो. ह्या अनुभव याच्या म्हणजे मला 4-5 वर्ष चांगला प्रतिसाद मिळाला. यावर्षी बी आत्ता चालू केलं आहे, त्याच्यामुळे आता प्रतिसाद मिळेल याची अपेक्षा आहे. माझी दुकान अर्बन बँक रोड <clears throat> जवळ सेंट्रल बँकेच्या तिथं
गुगळे मेडिकल्स.
गळगट साहेबांचं ऑफिस, तिथं दुकान आहे गुगळे मेडिकलच्या अलीकडे. तरी आपण सर्वांनी अवश्य भेट द्यावी.
आजच्या या उद्घाटनाच्या प्रसंगी खास करून मला इथं येण्यात अभिमान वाटतोय. गेल्या 4-5 वर्षापासून मी मुनोत साहेबांकडनं जे आंबे घेऊन गेलो त्या आंब्याच्या प्रतींबद्दल मला शाश्वती आहे आणि मी ते अनुभवलेला आहे. यांनी खास करून मला देवगड म्हणून देवगडचेच दिले, रत्नागिरी म्हणून रत्नागिरीचेच आंबे दिलेले आहेत. नसतील तर नाही म्हणून सांगितलेलं आहे, परंतु त्या प्रतीबद्दल मला जराशी सुद्धा शंका नाही. आणि आंब्याच्या रेटबद्दलही मला बोलायचं जर ठरलं तर माफक मार्जिन ठेवून त्यांनी हा जो व्यवसाय केला आहे त्यात भरघोस यश मिळो आणि यंदाच्या वर्षी आम्हाला असे सुंदर आंबे खायला मिळो हीच त्यांच्याकडे माझी न आग्रहाची अपेक्षा.
नितीन मुनोत यांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण एक आंब्याचा स्टॉल लावलेला आहे, दुकान लावलेलं आहे व्यवस्थितपणे आणि दरवर्षीप्रमाणे ते चांगल्या उत्तम क्वालिटीचा दर्जाचा माल विकतात आणि यावर्षी पण त्यांनी एकदम चांगल्या क्वालिटीचा माल आणलेला आहे. सर्वांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांच्याकडे येऊन आंबे घ्यावे, ही विनंती मी करतो सर्वांना.
नितीन मुनोत यांनी आंब्याची माहिती दिली. शेवटी दीपाली मुनोत यांनी आभार मानले. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.